तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत तुम्ही तुमच्या घरी बसल्या ई-श्रम कार्ड कसे काढू शकतात. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल ब्राउझर ओपन करायचं आहे. गुगल म्हणजे क्रोम ब्राउझर. हे ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला सर्च करायचं आहे ई-श्रम कार्ड. हे बघा, ई-श्रम कार्ड सर्च करायचं आणि तुम्हाला एक नंबरलाच वेबसाईट भेटून जाईल. बघा, ही ई-श्रम कार्ड होम, याच्यावर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं थोडं आणि इथं तुम्हाला दिसन registration is totally free, register here, इथं क्लिक करायचं. हे बघा, हे केल्यानंतर आता तुम्हाला तुमचा फॉर्म भरायचा आहे. त्यासाठी तुम्हाला ह्या पहिल्या सेल्फ रजिस्ट्रेशनमध्ये जायचं आहे. इथं तुम्हाला तुमचा नंबर टाकायचा, मोबाईल तेच नंबर टाका की जे नंबर तुमच्या आधारसोबत लिंक आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला कॅप्चा टाकायचं खाली आणि इथं खाली विचारले दोन प्रश्न विचारले बघा, are you active member of employee provident fund, इथं नो करायचं आहे. आणि हे खाली active member of state insurance corporation, दोन्ही इथं दोन्हीला नो नो करायचं आहे. इथं नो, इथं नो आणि इथं आता सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. मग तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येऊन जाईल, ते ओ टी पी तुम्हाला इथं ह्या ओ टी पीमध्ये टाकायचं आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा इथं आधार नंबर विचारला जाईल, इथं आधार नंबर टाका. खाली तुम्हाला ऑप्शन दिसेल fingerprint, I R I S आणि ओ टी पी. तुम्ही इथं ओ टी पीवर क्लिक करा, इथं कॅप्चा टाका, ह्या बटनावर इथं ॲग्री करा आणि इथं सबमिट करून टाका. सबमिट केला तुम्हाला इथं तुमचा ओ टी पी मागून एक ओ टी पी टाकून द्या मोबाईलवाल्याला आणि इथं व्हॅलिडेट बटनावर क्लिक करा. हे बघा, तुम्ही खोलल्यानंतर तुम्हाला अशी तुमची इन्फॉर्मेशन दि दिसेल. तुम्हाला काय नाही इथं करायचं, continue to enter Aadhaar details जेव्हा क्लिक करायचं. हे गेल्यानंतर हे बघा, तुम्हाला विचारून इथं तुमचा मॅरिटल स्टेटस, हे जे मॅन्डेटरी आहे ते भरले फक्त तेवढे भरलं तरी चालते. बघा, हे मॅरिटल स्टेटस जे असेल ते भरा इथं. नंतर वडिलाचं नाव, फादर्स नेम, आईचं नाव टाकायचं असलं आईचं नाव टाका. इथं सोशल कॅटेगरी म्हणजे तुमची कास्ट विचारली ती टाका. नंतर इथं ब्लड ग्रुपचं काय घेणं देणं नाही. बघा, डिफरंटली एबल, जर डिसेबल असला तर येस करा, नाही तर नो करा. आणि खाली या, जर घरातल्या कोणाला नॉमिनी करायचं असलं तर म्हणजे करायचं असलं तर इथं त्याची माहिती टाकू शकता, तिथं नाव, त्याचं नॉमिनीचे डे डेट ऑफ बर्थ ते सगळं टाका आणि सेव्ह आणि कंटिन्यू बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला रेसिडेन्शियल डिटेल्स म्हणजे कुठं राहतात त्याची इन्फॉर्मेशन विचारलं. तुम्ही जर तुमचं स्टेट टाकू शकतात, महाराष्ट्र आपला. नंतर हे आपला डिस्ट्रिक्ट जिल्हा टाकून द्या कोणता जे तुमचा जे जिल्हा आहे ते. हां, बघा इथे जिल्हा टाका, काही नाही. खाली या, मग इथं करंट ॲड्रेस द्या. जर खेड्याच्या ठिकाणी राहत असला तर रुरल सिलेक्ट करा, तालुक्याच्या ठिकाणी नाही जिल्ह्याच्या ठिकाणी राहत असला तर अर्बन सिलेक्ट करा. आणि इथं पूर्ण address line one, line two, state, district हे सगळं निवडा. पिनकोड टाका तुमचा. आणि नंतर विचारते स्टेइंग ॲट करंट लोकेशन, हे करंट म्हणजे कधीपासून तुम्ही राहतात, एक वर्ष, दोन वर्ष का जे काय आहे, किती वर्षापासून त्या जागेवर राहतात त्याच्यावर सिलेक्ट करा. आणि त्यानंतर इथं परमनंट ॲड्रेस, परमनंट ॲड्रेसमध्ये जे आहे ते लिहा आणि सगळी माहिती भरा. सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावर क्लिक करा.
त्यानंतर तुम्हाला तुमची एज्युकेशनल डिटेल्स विचारले आहे. तुमचं जेवढं एज्युकेशन झाले त्यानुसार तुम्ही भरू शकतात. तुम्ही प्रायमरी, मिडल, सेकंडरी खूप ऑप्शन आहे तिथं, ते भरा. नंतर तुम्हाला एज्युकेशन सर्टिफिकेट विचारले. बघा, दिलं काय नाही दिलं काय काही फरक पडत नाही. नंतर मंथली इन्कम विचारली. मंथली इन्कममध्ये तुम्ही जे आहे ते टाकून द्या. इथं ऑप्शन खूप बकल दिले, हे टाका. नंतर सेव्ह अँड कंटिन्यू बटनावर क्लिक करा. नंतर तुम्हाला विचारले तुमचं ऑक्युपेशन अँड स्किल्स. यामध्ये बघा, तुम्हाला विचारले सगळ्यात पहिले, Are you working with any platform, mobile app based services provider like Uber, Ola, Zomato? म्हणजे तुम्ही एखाद्या आपल्या ओला, उबरवर काम करतात का समजा डिलिव्हरी बॉय टाईपमध्ये असेल तर येस करा, नसेल तर नो करा. नंतर विचारलं तुम्हाला प्रायमरी ऑक्युपेशन, मेन सध्याला काम काय करतात. समजा उदाहरणार्थ तुम्ही लेबर असलं तर लेबर टाकून दिलं तर हे बघा, हे टाकलं ना तर खाली येतं समजा लेबरर, लेबरर ॲग्रिकल्चर, शेतीमध्ये ॲग्रिकल्चर करतात, खूप ऑप्शन येते समजा. जर तुम्हाला तरी सु समजत नसलं नाही तर खाली दिले "Click to view N C O coded list". हे बघा, इथं क्लिक केला तुम्हाला पूर्ण लिस्ट ओपन होऊन जाईल. ह्या टाईपमध्ये लिस्ट आहे बघा. ठीक, याच्यामध्ये समजा तुम्ही इतके बघा ऑप्शन आहेत आणि ऑक्युपेशन कोड आहे. आता हे बघा, तुम्ही काय काय ऑप्शन करू शकता इथं. हे जे असेल ते कोड कॉपी करा आणि इकडे येऊन पेस्ट केला तरी चालते, काही नाही. आता मी इथं लेबर लिहून टाकतो. हे बघा, इथे लेबर, लेबरर ॲग्रिकल्चर सिम्पल टाकून द्यायचं, काय नाही, इतकं नाही विचार करायचा. बघा, वर्क एक्सपिरियन्स इन प्रायमरी, किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे? एक वर्षाचा. चला लिहूत आपण, तसं काय नाही. नंतर काय विचारलं आहे? हे दिले इन्फॉर्मेशन, तुम्ही तुमची स्किल कशी मिळवली, म्हणून received from formal education, technical training. हे भरलं काय नाही भरलं काय काही घेणं नाही. हे करा आणि डायरेक्ट सेव्ह अँड कंटिन्यू बटनावर क्लिक करा. आता तुम्हाला मेन विचारले बँक अकाउंट डिटेल्स. आता हे मेन आहे. समजा तुम्हाला तुमच्या बँकेचा नंबर टाकायचा आहे, अकाउंट नंबर. खाली बँक, वापस एकदा अकाउंट नंबर टाका. खाली विचारले अकाउंट होल्डर नेम, ज्या बँकेचे पासबुक नाव आहे ते टाका. नंतर look for I F S C code, म्हणजे बँकेचा जे I F S C code आहे ते टाका आणि खाली सेव्ह अँड कंटिन्यू बटनावर क्लिक करा. बघा, त्यानंतर तुमची तुम्हाला डिटेल येऊन जाईल इथं आणि त्यानंतर तुम्ही खाली घेऊ शकता. तिथं तुम्हाला तुमची जी जी इन्फॉर्मेशन भरली सगळं दिसून जाईल तुम्हाला. काय नाही, इथं I understand that he इथं चेकबॉक्स आहे ना, याच्यावर क्लिक करायचं तुम्हाला. या चेकबॉक्सवर क्लिक करा आणि सबमिट बटनावर क्लिक करून टाका. हे बघा, हे तुमचं आलं. आता तुम्ही याची प्रिंट काढू शकता. हे बघा, download U A N card, याची प्रिंट काढायची आणि याला लॅमिनेशन करून घ्यायचं, तुमचं कार्ड तयार होऊन जाते. काय नाही. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असंच भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये.